आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसराचा विकास आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि तीन फेजेसमध्ये आपण काम करतोय. एक काम जे आहे ते मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून होणार आहे, दुसरं काम जे आहे ते राज्य सरकारच्या निधीच्या माध्यमातून होणार आहे आणि तिसरं काम जे आहे ते केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेच्या माध्यमातून होणार आहे. तर येणाऱ्या दहा दिवसामध्ये मंदिरच्या निधीमधनं जे साधारण साठ कोटीची कामं आहेत ते सुरू सुरू करण्याचं नियोजित आहे आणि त्या अनुषंगाने आमचं आता कामकाज चालू आहे. येत्या दहा दिवसामध्ये योग्य त्या मान्यता घेऊन हे काम सुरू होईल. सर्व काम जे आहे ते आपण राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाच्या माध्यमातून करतोय, जेणेकरून पुरातन जो लुक आहे आणि जे पावित्र्य आपल्याला मेंटेन करायचं आहे ते आवर्जून करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. आणि पुरातत्व विभागाचे जे नेहमीचे त्यांचे अनुभवी ठेकेदार आहेत त्या लोकांनी टेंडर जे ते भरलेलं आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि दहा दिवसामध्ये हे काम सुरू करण्याच्या बाबतीतलं आमचं नियोजन चाललं आहे. आता जे टेंडर करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये दोन्ही जे मंदिर आहेत, आई तुळजाभवानीचं मंदिर आणि भवानी शंकर मंदिर, त्याच्यामध्ये जो मंडप आहे त्या मंडपातले काही दगडं जे आहेत ते थोडेसे शिफ्ट झालेले आहेत. ते आता सेफ्टी हॅझर्ड झाले आहे, म्हणजे दुर्दैवाने काही होऊ नये म्हणून तो पूर्ण मंडप जो आहे तो उतरवून परत आपण तो आहे तसाच करणार आहोत, त्याच्यात थोडेसे बदल करून. आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या आपल्या ओहऱ्या आहेत त्या आपण थोड्या मागे नेणार आहोत, जेणेकरून मंदिराच्या बाजूने प्रशस्त अशी जागा उपलब्ध होईल. तुकोजी बाबांचं जे मठ आहे तिथली जागा तिथले महंत आहेत त्यांनी देण्याचा निर्णय घेतलेला आहे, ती जागा आपल्याला उपलब्ध होईल. आणि त्याच्याबरोबरीने इतर काही तिथे बांधकामं आहेत जे तेवढे उपयुक्त नाही आहेत ते देखील काढले जाणार आहेत. महाद्वाराचे काम आपण हाती घेणार आहोत आणि त्याच्याबरोबरीने एक लिफ्टची प्रोव्हिजन जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना, दिव्यांगांना मदत होईल असं देखील नियोजन ह्या पहिल्या टप्प्यामध्ये आहे. आणि त्याच्या बरोबरीने आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक भव्य असं प्रवेशद्वार देखील घेतोय.
हे सर्व जे आहे ते ट्रस्टच्या आई तुळजाभवानी मंदिर ट्रस्टच्या निधीमधनं आपण करतोय. आणि दुसरा जो भाग आहे जो राज्य सरकारकडे आपण आता सादर केलेला आहे, कामाचा प्रारूप आराखडा जो आहे तो सादर केलेला आहे आणि त्याच्या मान्यतेनंतर तातडीने त्याची देखील निविदेची प्रक्रिया जी आहे ती सुरू केली जाईल. प्रसाद योजनेमधला जो भाग आहे साधारण शंभर एक कोटी तिथनं अपेक्षित आहे, ते काम जे आहे ते नंतरच्या टप्प्यात फिजिकली करावं लागणार आहे बाकीची कामं झाल्यानंतर, त्यामुळे तो विषय आपण थोडा नंतर हाताळणार आहोत.